कैलासवासी अनुराग तिप्पण्णा राठोड, वय तेरा, राहणार बसवेश्वर नगर, देगाव. शाळेचे नाव संत गाडगेबाबा प्राथमिक आश्रमशाळा, कवठे, Solapur. देगाव बेलाटी रस्त्यावर सदरचा अपघात आठ एप्रिलला दुपारी बाराच्या सुमारास घडला असून अपघातस्थळी तोबा गर्दी झाली होती. सलगरवस्ती पोलीस स्टेशन येथील पोलीस घटनास्थळी पोहोचून अपघातास कारणीभूत असलेली स्कूल बस ताब्यात घेऊन सलगरवस्ती पोलीस स्टेशन येथे सदरची स्कूल बस आणून लावली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. घटनास्थळी उपस्थित नागरिकांचे म्हणणे असे आहे की सदर स्कूल बसमध्ये क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी प्रवास करत होते व चालत्या गाडीतून मृत विद्यार्थी खाली पडला व याच गाडीची चाके त्याच्या डोक्यावरून गेल्याने डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा होऊन अवघ्या काही सेकंदातच विद्यार्थी जागीच मरण पावला. पुढील वैद्यकीय तपासणी करण्यासाठी विद्यार्थ्याचे शव सिव्हिल हॉस्पिटल Solapur येथे नेण्यात आले आहे. हॉस्पिटल्समध्ये नागरिक व मृताचे नातेवाईक यांची गर्दी झाली असून त्यांचे म्हणणे असे आहे की जोपर्यंत संबंधित स्कूल बस चालक व शाळा संस्था चालकांवर हलगर्जीपणा करून मृत्यूस कारणीभूत ठरलेल्यामुळे संबंधितांवर गुन्हा दाखल होऊन आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही.
घरासाठी शॉपिंग करायची आहे? मग आजच भेट द्या राजदेव ब्रदर्स यांचे नवीन दालन आर बी मार्टला, जिथे आहे होम अप्लायन्सेस, डेकॉर, क्रॉकरी आणि उत्कृष्ट दर्जाची तांबा, पितळ, स्टील, अल्युमिनियमची भांडी. उत्पादकापासून थेट ग्राहकांपर्यंत घरासाठी हवी असलेली सर्व खरेदी. तुमच्या मुलीच्या लग्नासाठी उत्कृष्ट दर्जाची भांडी, हॉटेल कॅटरिंगसाठी लागणारे संपूर्ण किचन, सगळं काही एकाच ठिकाणी मिळेल. एकदा नक्की भेट द्या आर बी मार्ट, Solapur चं विश्वासू दालन, जुना बीएसएनएल ऑफिस शेजारी, Akkalkot road, M I D C police station समोर, Solapur.